भरग्यां जाणात तुम्ही तुमकां येवकार आयज जाणून घेऊया कबुतराविषयी हो ताका पारव पिजन ह्याय नांवांनी ओळखतात कबुतराच्यो संसारात तीनशे परस चढ जाती आसात तातूंतल्यो थोड्योच म्हत्वाच्यो रॉक पिजन भारतात सामान्यपणान ही सगळ्याक दिसता हमिंग पिजन संदेश वाहक म्हणून तिचो वापर जाता त्यांची स्मरण शक्ती बरी आसता फाटेल पिजन सुंदर पंख आशिल्ली ही जात जकोबीन, माने मेभोवतणी लांब ही जात तिचो सौंदर्य स्पर्धां खातीर वापर जाता कॅरियर पिजन पहिली पत्रा धाडपाक तांचो वापर जातालो बुचारा ट्रम्पेटर ही जात दिसपाक खूपच सोबीत ताका मोगाचे प्रतीक मानतात ताचेर साबार गितांय बरयल्यात भगेन कबुतरां मध्यम वा लहान आकाराची असतात बळीष्ठ चोंच पाखाटे त्यांची नजर तीव्र तीनशे अंशां तांकां दिसता खंयू गेल्यार ती नेमकी आपल्या घरट्यात परत येतात एका दिसांत अंशी किलोमीटर पासून ती उडपाक शकतात त्यांची पिला जल्मपाक सतरा ते अठरा दिस लागतात पारवे कितें खातात बाजरी तांदूळ गोंव दाळी पाले भाजयो चणे हे तांचे खाण कोण खावपाक घालीत ज्या थं ती येतात नितळ उदक पियेतात ती एकठांय राहतात एकाच जोडीदारा वांगडा आयुष्यभर राहतात सकाळी आणि सांच्या वेळार कबुतरां च सक्रिय असतात त्यांची घरटी व घरांनी असतात सांच्या वेळार ती घरट्यांनी येतात कडेन ती सहज जुळवून घेतात कबुतरां विशीं जायते गैरसमज असतात ती फक्त रावतात हो समज सामको चुकीचं ती खंयूय रावतात घरां पूल रेल्वे स्टेशनां बी बसस्टँडाचे पासून ती असतात तांक ना जर ती खाय रोखडीच मारतात समज ती स्वतः अन्न सोदून हाडूक शकतात कबूतर संदेश धाडतात पण फक्त काही जातीचे पारवेच प्रशिक्षण दिवचे पडतात सगळी कबूतर एकाच सारखी असतात हे पासून खरे नाही त्यांच्या जाती रंग पासून वेगवेगळ्या पारवे हे अन्न साखळेतले महत्त्वचे घटक कांय लोक पाळटात शर्यती खातीर तांचो वापर जाता पळोवपाक बरें दिसता म्हूण ताचो घरात शो पीस म्हणून पासून वापर करपी लोक आसात पारवे प्रमाणांत घाण करतात त्यांचे पासून हिस्टो प्लाझ्मोसिस कॉकोसीस ही दुयेंसां जातात खास करून त्यांच्या चड तेंकून रावल्या त्यांच्या विष्टेक लागून दुयेंसां जातात इमारतींचे घरांचे विषेक लागून नुकसान जाता धान्य खातात गुदं आणि बुराक करून ती साख फोडतात आणि धान्य खातात तरी कोणाक पारवे पोसपाक जाय जाल्यार जागो मेकळो आणि नितळ दवरचो सद उदक आणि खाणाची व्यवस्था करची त्यांची भलायकी तपासची दोळे पंख हालचाल तां वाशिन तपून घेऊ भरगो कबूतर तसो शांत सुंदर सामाजिक पक्षी या सुकण्याक इतिहासीक सांस्कृतिक महत्व आसा योग्य जतनाय घेतल्यार ते फायदेशीर ठरतात पूण ते रोख्या संख्येन वाडटात वा भौशीक जाग्यांचेर उपद्रव निर्माण करतात हे टाळूंक जाय तर असे कबूतर बरें तर भरगेन तो फुडले वाचात खेळात अभ्यास करत